नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळची वेळ आहे, इवाला स्कूलला सोडून आलेली आहे आणि सध्या बाहेर पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे थंडी खूप वाढली आहे आमच्या घरामध्ये. सो मी आज स्वेटर वेअर केला आहे आणि मावशींचं भांडे वगैरे घासणं झालेले आहे. म्हटलं पटापट भांडी लावून घेऊया. दिवसाचं सगळ्यात बोरिंग काम म्हणजे भांडी लावणं, कारण एक तर टोपलं खाली वर करा आणि कारण शूटिंग असते, वट्ट्यावर टोपलं ठेवायला जागा नसते. एक तर भांडे लावावे लागतात, नाही तर त्याला उचलून खाली ठेवावं लागतं. सो मी म्हटलं चला काहीतरी शूट करण्या अगोदर भांडे सगळी लावून घेऊया रॅकवर. बऱ्याच वेळा काय होतं आहे की मी दिवसभरात खूप सारी कामं करते, बट शूट करणं पॉसिबल होत नाही. सो मी आज म्हटलं चला वेगळी कामं काहीतरी शूट करूया. आणि आत्ता जे मी दाखवलं होतं ना, ते मी एका ट्रेनमधून घेतलं होतं. कटर आहे ते, त्याच्याने खूप साऱ्या गोष्टी कट होतात, बट मी ते आणल्याबरोबरच तुटून गेलं आणि मला ते सेवन्टी फाय रुपीजला भेटलं होतं आणि मीशोवरती ते हंड्रेड रुपीजवर वन ट्वेंटीला काहीतरी होतं. सो मला असं वाटलं ते टिकेल, बट ते टिकलं नाही. असो, स्वस्त भेटणारी कुठलीही वस्तू म्हणजे बेस्ट निघेल असं नसतं, ती निघतच नाही, कारण ती पंच्याहत्तर रुपयाला भेटते आहे म्हटल्यावर त्याची क्वालिटी लो असणारच. त्यानंतर स्वेटर घालून मस्त बेडवर बसले आणि कारण इतकी थंडी वाजत होती मला आणि दुसरं काही काम करण्याची इच्छा नव्हती. आणि पाऊस उतरला आहे आणि बघू शकता एक बर्ड आहे आमच्या खिडकीला बसला आहे, कारण कंटिन्यू पाऊस होता त्याच्यामुळे त्याला कदाचित पावसामुळे कुठेतरी जागा हवी होती वाटतं. तर बराच वेळ तो तिथे बसला, मी काही जास्त आवाज न करता त्याला तिथे बसू दिलं. आमच्या सोसायटीमध्ये एक जांभळाचं झाड आहे आणि इतके गोड जांभळे आहेत ते, तर त्याला फक्त तोडायची खूप परेशानी होते कारण ते खूप वर आहे आणि मी शक्यतोवर तिकडे जात नाही. बट इवाचं असं होतं की मम्मी तुम्हाला पण जाऊ देत नाही, तू तरी मला घेऊन चल, कारण इथे स्नेक आहेत आणि सोसायटीतले मुलं खेळतात, बट मी इवाला अलाउडच नाही करत कारण ते गेटच्या बाहेर आहे. सो मी आज वेळातला वेळ काढून तिच्यासोबत गेले आणि तिला थोडीशी जांभळं तोडू लागले आणि तिलाही मी वर चढवलं होतं, बट ती खूप घाबरत होती कारण तिला या सगळ्या गोष्टींची सवय नाही. बट तिचे सगळे मित्र त्या झाडावर मात्र चढतात. खालीसुद्धा खूप सारी जांभळं पडली होती, बट आपण ते खाऊ शकत नाही कारण कोणाकोणाचे पाय पडलेले होते. आणि वर जी होती ती थोडीशी कच्ची होती आणि जास्त पिकलेली जी होती ती खूप वर होती, जी आम्हाला पोहोचतच नव्हती. बट कसं बसं इवाच्या इवाला पाहिजे होते म्हणून मी एक चार ते पाच जांभळं तोडली आणि ती इतकी खुश झाली ते जांभळं बघून, कारण तिला खूप दिवसापासून ते तोडायचं होतं. मी शक्यतोवर सोसायटीमध्ये खाली येत नाही, त्याच्यामुळे तिचं असं असतं की सगळ्यांची मम्मी येतात, तू येत नाही आणि मला तू तोडू पण देत नाही. सो आज तिचं एक फायनली स्वप्न मी पूर्ण केलं. खूप दिवसापासून ती माझ्या मागे लागली होती. आणि बघू शकता किती जांभळं आहेत, काही तर कच्ची आहेत आणि जे हाताला येतात तीच कच्ची आहेत, बट थोडंसं वर जर गेलं ना तर इतकी चविष्ट आणि इतकी छान अशी पिकलेली पर्पल कलरची जांभळं आहेत, बट ते हाताला लागणं पॉसिबलच.
नव्हतं.
मार्केटमध्ये जांभळं किती महाग भेटतात आणि तुम्ही बघू शकता आमच्या सोसायटीमध्ये चक्क जांभळाचं झाड आहे. बघा वर किती सारे लागलेत. आणि असो, त्यानंतर थोडेसे जांभळं घेऊन आम्ही सोसायटीमध्ये गेलो आणि तिथे गेल्याच्या नंतर थोडंसं बसलो आम्ही, कारण इवाचं असं होतं की मम्मा प्लीज माझ्यासाठी थोडा वेळ बस, तू येत नाहीस. आणि बघा खाली किती जांभळं पडलेली आहेत. आणि असो, तर तिच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड केला, तिलाही झाडावर चढवलं. तिची खूप इच्छा होती बट ती घाबरत होती, त्याच्यामुळे तिला लगेच उतरली. तर तिथे बसून जांभळं खाल्ली. तसं ती जांभळं वॉश केलेली नव्हती, बट तसाही पाऊस चालूच असतो आणि त्याच्यावर काही फवारणी वगैरे केलेली नसते. सो आम्ही तशीच खाल्ली. थोडीशी खट्टी मिठी अशी होती, अशी काही जास्त गोड नव्हती कारण ते जास्त पिकलेले नव्हते. पिकलेले मला एक दोनच भेटले होते जे मी इवाला देऊन टाकले.
असं झाडावर
झाडावरचं काहीतरी तोडून खायला खूप मजा येते, बट तेवढा वेळ नसतो. मी तर घराच्या बाहेरसुद्धा निघत नाही, बट आज बाहेर येऊन इवासाठी खूप बरं वाटलं मला. सोसायटीमध्ये गेले, सोसायटीमध्ये जाऊन तिथे थोडा वेळ बसले, इवाला खेळू दिलं.
आणि मी मस्त.
मस्त बसून तिथे जांभळं खाल्ली, थोडा वेळ मम्मीशी बोलले आणि त्यानंतर घरी गेले. आणि अशा प्रकारे आज आमचा दिवस स्पेंड झाला. पाऊस असल्यामुळे खूप थंडी वाजत होते, त्याच्यामुळे फटाफट मी घरी जाऊन सगळी कामं आवरली, रात्रीचा स्वयंपाक केला आणि अशा प्रकारे आमचा जो आजचा दिवस आहे तो मस्त असा स्पेंड झालेला आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.